नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये.
तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत झटपट भाजणीची चकली कशी बनवायची ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. चकलीसाठी काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊया. तर मित्रांनो, मी येथे 4 वाटी भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये लाल तिखट, हळद आणि मीठ, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, एक एक चमचा. मसाल्यांमध्ये मी येथे काळे तीळ घेतलेले आहे, सफेद तीळ, बडीशेप आणि ओवा घेतलेला आहे. तुम्ही जिरेसुद्धा घेऊ शकता. अशा पद्धतीने आपले संपूर्ण मसाले येथे झालेले आहे. आता मी येथे संपूर्ण मसाले ॲड करून घेणार आहे आणि व्यवस्थित येथे मिक्स करून घेणार आहे. येथे आपल्याला मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून कुठेही इकडे तिकडे होता कामा नये याची काळजी घेणे. तर व्यवस्थित आता आपण पिठामध्ये हे मसाले ॲड करून घेऊया. अगदी झटपट होते, जास्त तामझाम करण्याची गरज नसते किंवा वाफवण्याचीही गरज नसते. मी इन्स्टंट भाजणीच्या पिठापासून येथे चकली दाखवलेली आहे. तर पिठामध्ये 1 चमचा मी मोठा असा भरून तेलाचा ॲड करणार आहे. हे कंप्लीट 10 चमचे तेल आहे, याची काळजी घेणे, कारण की पीठ आपलं जास्त आहे. 4 वाटी मोठ्या वाटीने, मोठी वाटी 4 वाटी घेतलेलं आहे. त्याच्यामुळे आपण एक मोठी पळी तेल घ्यायचं किंवा मग चमच्याच्या साहाय्याने 10 चमचे हे आहे, ह्याची काळजी घ्यायची. तर आता संपूर्ण मोहन मी याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे. तर येथे मी 1 चमचा भरून शुद्ध गाईचं तूप ॲड करणार आहे. तुपामुळे आपल्या ज्या चकली असतात त्या खुसखुशीतही होतात आणि तेलामुळे पोकळ होतात. अशा पद्धतीने या दोन गोष्टी यामध्ये ॲड करणं गरजेचं असतं आणि चकलीला एक लेवल वाढून जाते आणि अतिशय खुसखुशीत या चकल्या होतात. तर मित्रांनो, गरजेनुसार यामध्ये पाणी ॲड करायचं. पाणी थोडं बेताने ॲड करायचं, थोडं थोडं ॲड करायचं, जेणेकरून आपला जो डो असतो तो फिसकायलाही नको. त्यामुळे थोडं थोडं पाणी ॲड करा आणि डो व्यवस्थित असा कडक मळून घ्या. तर मी येथे गरजेनुसार पाणी ॲड करून येथे डो मळून घेणार आहे चकलीसाठी. तर दिवाळीमध्ये मी एक चकली भाजणी आणि भाजणीचं पीठ कसं बनवायचं आणि चकली कशी बनवायची तेही मी म्हणजे इन्स्टंट दाखवलेली नव्हती ती चकली. ती लहानांपासून मोठ्यांपर्यंत चकली दाखवलेली होती, खुसखुशीत चकली दाखवलेली होती, जेणेकरून आपले जे वृद्ध वयस्कर लोकं असतात ते सुद्धा दिवाळीचा आनंद घेऊ शकता फराळासाठी. तर ती चकली बघून घ्या आणि ही चकली थोडी वेगळी आहे हे लक्षात घ्या. ज्यांना दात आहे त्यांच्यासाठी ही चकली आहे असं धरून चालूया, किंवा ज्यांना नाही त्यांच्यासाठी सुद्धा आहे. पण एक तुम्हाला क्लिअरिटी देते की ज्यांना कडक खावंसं वाटतं आणि चकली कुरकुरीत हवी असती ती चकली ही आहे. तर बघा, साच्यामध्ये मी येथे पीठ ॲड करून घेतलेलं आहे. पीठसुद्धा घट्टसर मळलेलं आहे. आता साचा मी बंद करून घेणार आहे. एक डेमो दाखवून देते की आपली चकली कशी झालेली आहे, जेणेकरून तुम्हाला अंदाज येऊन जाईल की मी चकलीचं पीठ कशा पद्धतीने तयार केलेलं आहे. एक डेमो घेऊन घ्यायचा, आपल्यालाही कळतं की आपली पीठ कसं झालेलं आहे आणि वाटलं तर मग थोडंफार आपण पाणी वगैरे ॲड करून घेऊ शकतो. बघा, अतिशय मस्त इथं चकलीला काटे पडलेले आहे. तुम्हाला जवळून दाखवते. अशा पद्धतीने ही चकलीचा डेमो मी तुम्हाला क्लिअर केलेला आहे. याच्यावरून तुम्हाला समजून जाईल की तुमची चकली कशी झालेली आहे. चला तर आता ह्या चकल्या आपण तळून घेऊया आणि प्रत्येक चकली मी येथे पाडून घेणार आहे. तर मित्रांनो, कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. हे तेल समथिंग पावशेर वगैरे असेल, 2 वाट्या मोठ्या अशा, कारण की आपण एकदा चकली तळल्यानंतर ते तेल वाया जातं, त्याच्यामुळे थोडं थोडं तेल घ्यायचं. तेलाचं टेम्परेचर पण सांगते की तेलाचं टेम्परेचर मिडियम हाय ठेवायचं. सुरुवातीला टेम्परेचर आपण हाय करून घ्यायचं, नंतर थोडंसं स्लो करून घ्यायचं. ही अशा पद्धतीने जर प्रोसेस केली तर तुमच्या चकल्या ह्या करपणार नाही, आतून व्यवस्थित होतील आणि कुठेही या वगैरे नाही किंवा चकली तुटणार नाही. या गोष्टी बारीक बारीक आहेत त्या तुम्हाला मी क्लिअर केल्या. तर मित्रांनो, हे बघा, आता मी तुम्हाला दाखवते की या चकल्या बघा कशा खाली बसलेल्या आहे. म्हणजेच काय की तुमची एक साईड पूर्णतः झालेली आहे. चकल्या ज्यावेळेस खाली बसतात, बुडबुडे ब्रेक मारतात, म्हणजे बुडबुडे हे नष्ट होऊन जातात आणि या चकल्या तळाला पोचतात, म्हणजे एक साईड पूर्णतः झालेली आहे. तुम्ही दुसऱ्या साईडने पलटी करू शकतात. हे सिम्पटम असतात चकली चेक करण्याचे, हे लक्षात घ्या. आता मी येथे या चकल्या पलटी मारून घेणार आहे आणि दुसऱ्या साईडने पण यांना होऊ देणार आहे. मग आता यांचा जो कच्चापणा आहे तो कसा काढायचा तो लक्षात घ्या. आता या आतून वरतून आणि बाहेरून खुसखुशीत झाल्याच, पण आतला जो भाग आहे तो पोकळ आणि खरपूस कसा व्हायला हवा ते पुढे सांगते. तर लक्षात घ्या, आता आपण 2 मिनटासाठी याला नॉर्मल हाय टेम्परेचरवर ठेवलं होतं. आता आपण इथे हाय टेम्परेचर करून घ्यायचं आहे आगेचं, हे लक्षात घ्या. इथे मेंटेन करतं की तुम्ही आगेचं टेम्परेचर कसं ठेवतात. आता मी हाय स्पीड करून या चकल्या दोन्ही साईडनी व्यवस्थित अल्टीपल्टी करून घेणार आहे आणि आपल्या चकल्या ह्या तयार झालेल्या आहे. मित्रांनो, अतिशय बारीक टिप्स सांगितलेले आहे, लक्षपूर्वक तुम्ही या चकल्या करा, खुसखुशीत 100% होणार याची गॅरंटी मी देते. तर चला, आता आपल्या दोन्ही साईडनी चकल्या झालेल्या आहे. आता मी याला एका प्लेटमध्ये काढून घेते. चला आता बोनस टिप पण देऊनच देते माझ्याकडून तुम्हाला. तर मित्रांनो, येथे लक्षात घ्या की तुम्हाला पीठ हे थोडंसं कडक ठेवायचं आहे, नॉर्मल कडक. तेलाचं टेम्परेचर सुरुवातीला हाय ठेवायचं, ज्यावेळेस चकल्या टाकल्या त्यावेळेस टेम्परेचर कमी करायचं नॉर्मल आणि नंतर तिसऱ्या स्टेजला टेम्परेचर पुन्हा हाय करायचं, जेणेकरून आतला भागही कच्चा राहत नाही, वरचा भागही कच्चा राहत नाही, आतून पोकळही होतात आणि खुसखुशीतसुद्धा होतात. बघा टेम्परेचर अशा, हे बघा अशा पद्धतीने ह्या चकल्या झालेल्या आहे. तर तो लगेच आपण दुसरी बॅचही इथे टाकून घेणार आहोत. तर दुसऱ्या बॅचलाही तेल व्यवस्थित असं कडकडीत असतं, म्हणजे आपल्याला हाय करायची गरज नसते. मग नंतर काय करायचं, दुसऱ्या सेकंदला आपण थोडंसं नॉर्मल असं आगेचं टेम्परेचर कमी करायचं आणि तिला हलक्या गॅसवर होऊ द्यायचं आणि तिसऱ्या स्टेजला आगेचं टेम्परेचर पुन्हा हाय करायचं. इतकी सोपी ही चकली असते, फक्त काही स्टेप आहे, प्रत्येक गोष्ट बारकाईने सांगितलेली आहे, लक्षात घ्या आणि ती फॉलो करा. नक्कीच तुमची चकली झटपट असू द्या, कशाही पद्धतीने असू द्या, तुम्ही अतिशय उत्तम करणार याची गॅरंटी मी देते. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशा पद्धतीने मित्रांनो आपल्या इन्स्टंट चकली येथे तयार झालेल्या आहे. या समथिंग अर्धा किलो चकली आहे आणि मी या चकल्या 30 मिनिटांमध्ये केल्या, कारण की माझ्याकडे वेळही कमी होता आणि त्यातल्या त्यात मला या कोणाला तरी पोचवायच्या होत्या, म्हणजे घरातल्याच व्यक्तीला पोचवायच्या होत्या, द्यायच्या होत्या. त्यामुळे मी ना अर्धा तासामध्ये या चकल्या केलेल्या आहे. तर खूप घाई गडबड होती त्याच्यात, तरीही त्या चकल्या अगदी व्यवस्थित झालेल्या आहे आणि इन्स्टंट झालेल्या आहे. तर मित्रांनो तुम्हाला ही झटपट इन्स्टंट चकली कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, जेणेकरून मला प्रोत्साहन मिळेल की आणखी नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी रेडी करू शकेल. तुमच्या एका लाईकने मला भरपूर असं प्रोत्साहन मिळत आहे. धन्यवाद.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण.